पैसे घेऊन सरकारी नोकऱ्या मिळाल्या नाहीत या कारणानं नाराज झालेल्या लोकांनी मुख्यमंत्र्यांच्या आवाहनानंतर पुढे येऊन दलालांच्या विरोधात तक्रारी दाखल करण्यास सुरुवात केली आहे. खुद्द मुख्यमंत्र्यांनीच पूजा नाईक या ठकसेन महिलेला पकडून दिल्यानंतर फसवणूक झालेल्या लोकांनी तक्रारीची मालिका सुरू केली आहे. दरम्यान मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी ठकसेनांची मालमत्ता जप्त करून फसवणूक झालेल्यांचे पैसे परत करण्याचं आश्वासन दिलंय. मात्र यावर मंत्री बाबूश मोन्सेरात यांनी एका राष्ट्रीय वृत्तपत्राला मुलाखत देऊन मुख्यमंत्र्यांनाच अडचणीत आणलंय. अशी मालमत्ता जप्त करून फसवणूक झालेल्यांना पैसे परत करायला सरकार वसुली एजंट आहे का, असा सवाल मंत्री मोन्सेरात यांनी उपस्थित करून मुख्यमंत्र्यांसमोरच पेच निर्माण केलाय. याविषयी मंत्री मोन्सेरात यांनी चार ठळक मुद्दे उपस्थित केलेत. सरकारी नोकऱ्यांसाठी पैसे घेणारा जसा जबाबदार आहे तसाच पैसे देणाराही जबाबदार आहे. त्यामुळं ठकसेनांकडून पैशांची वसुली करून ती संबंधितांना परत करणं कायद्यानं शक्य आहे का? ठकसेनांकडून पैसे वसूल करून भ्रष्टाचाराच्या मार्गाने नोकऱ्या मिळवणाऱ्यांना ते परत करण्यासाठी सरकार वसुली एजंट आहे का? पैसे देऊन सरकारी नोकरी मिळाली असती तर पैसे देणाऱ्यांनी दलालांच्या विरोधात police तक्रारी दिल्या असत्या का? पैशाच्या जोरावर सरकारी नोकऱ्या लाटणाऱ्या लोकांमुळं पात्र उमेदवारांची संधी जाते. हा अन्याय आहे. म्हणूनच दलालांना पैसे देणाऱ्यांवरही कडक कारवाई होणं गरजेचं आहे. मोन्सेरात यांच्या या मुद्द्यांवर तुमची काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.